लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीने लंडन येथे आयोजित लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कॉन्व्हेन्शन 2025 या भव्य आंतरराष्ट्रीय संमेलनात महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांना कोहिनूर ऑफ इंडिया हा सर्वोच्च व प्रतिष्ठित किताब प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यात विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर तसेच लोकमत समूहाचे मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विखे पाटील यांचा कोहिनूर ऑफ इंडिया या किताबाने सन्मान होताच सभागृहात टाळ्यांचा गजर झाला. त्यांच्या नेतृत्व गुणांचे, कार्यतत्परतेचे व जनसेवेतील समर्पणाचे कौतुक यावेळी करण्यात आले. डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील हे सुप्रसिद्ध सहकार महर्षी बाळासाहेब विखे पाटील यांचे सुपुत्र. लहानपणापासूनच समाजकार्यातून प्रेरणा घेत त्यांनी राजकारणासोबतच शिक्षण, आरोग्य व ग्रामीण विकास क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीमार्फत ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी शाळा, महाविद्यालय व तांत्रिक शिक्षण संस्था उभारून हजारो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. प्रवरा रुरल हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून ग्रामीण जनतेला आधुनिक वैद्यकीय सुविधा पुरविल्या. आज या संस्थांमुळे लाखो रुग्णांना जीवनदान मिळाले आहे. जलसंपदा क्षेत्रात मंत्री म्हणून त्यांनी सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणला. पाणी व्यवस्थापन, कालवे दुरुस्ती, जलसंधारण, शाश्वत शेती यावर त्यांनी कायम भर दिला. लंडनमध्ये मिळालेला हा सन्मान केवळ डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचाच नव्हे, तर महाराष्ट्राचाही सन्मान असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. सामाजिक कार्य, लोकाभिमुख धोरणे आणि ग्रामीण जनतेसाठीच्या त्यांच्या सातत्यपूर्ण धडपडीमुळेच त्यांना हा सर्वोच्च किताब मिळाल्याचे यावेळी नमूद करण्यात आले असून कोहिनूर ऑफ इंडिया हा किताब मिळाल्याबद्दल डॉक्टर विखे पाटील यांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान वृद्धिंगत झाला आहे.
पुरस्कार जो मला देण्यात आला, मी अतिशय स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. आमचे आजोबा सहकारी चळवळीचे जनक, ज्यांनी आपल्या देशातील पहिला सहकारी साखर कारखाना सुरू केला, त्या पद्मश्री विखे पाटलांच्या आशीर्वादानं आणि ग्रामीण विकासाचे प्रणेते पद्मभूषण सन्मानित माझे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या आशीर्वादानं सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करताना नेहमीच जनकल्याणाच्या भावनेनं त्यांनी दिलेल्या शिकवणीवर पुढे जात असताना लोकमत परिवाराचा पुरस्कार माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मी विजयबाबू, राजेंद्रबाबू, संपूर्ण लोकमत परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि हा पुरस्कार मी आमच्या मतदारसंघातील जनतेला समर्पित करतो.